नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज महाराष्ट्र शासनाचा दारू उत्पादनाच्या संदर्भात घेतलेला निर्णय आणि त्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. महाराष्ट्राची आर्थिक स्थिती डामाडोल झालेली असून आर्थिक स्थिती मजबूत करण्याच्या हेतून दारू उत्पादन परवाने देण्याचा महाराष्ट्र सरकारने धोरण घेतलेलं आहे. एकोणीसशे चौऱ्याहत्तर पर्यंत महाराष्ट्र सरकारनं दिलेले दारूचे परवाने त्या नंतर दिले नव्हते, दारूच्या परवान्यांना बंदी होती. परंतु या अधिवेशनामध्ये सरकारनं तीनशे अठ्ठावीस नवीन दारूचे दुकान ओपन करून तेरा हजार करोड रुपये वार्षिक उत्पन्न निर्माण करण्याचा घेतलेला धोरण आणि या धोरणाच्या विरोधात विरोधी पक्ष प्रखरपणे विरोध करत आहे. एकोणीसशे चौऱ्याहत्तर सालानंतर काँग्रेस सरकारनं दारूच्या दुकानाला परवानगी दिली नव्हती, परंतु मुख्यमंत्री लाडली बहीण योजना आणि अशा काही लुभाण्या योजना आणि त्यामुळं तिजोरीवर भर पडला आणि नवीन समाज कल्याण खात्याचा पैसा, शैक्षणिक खात्याचा पैसा हा लाडली बहीण योजनेकडे वळवल्यामुळं असंतोष निर्माण झालेला आहे. सामाजिक समत सामाजिक विषयावर खर्च होणारा पैसा हा असा लोकलुभावन योजनेकडे खर्च होत असल्यामुळं मोठ्या संख्येने पैशाची कमतरता निर्माण झाली आणि तो पैसा कसा उभा करायचा तर तो नवीन दारूची दुकानं देऊन करायचा असा आता सरकारचं धोरण घेतलेलं आहे. साधारणपणे त्रेचाळीस हजार करोड रुपये हा उत्पादन शुल्कामार्फत मिळतो आणि आता त्याच्यामध्ये वाढ करून तेरा टक्के तेरा हजार करोड रुपये वाढ करून उत्पादन वाढवण्याचा सरकारचा धोरण आहे आणि या धोरणावर विरोधी पक्ष प्रखरतेने विरोध करत आहे. या दारू घोटाळ्याप्रसंगी दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल आणि त्यांचं मंत्रिमंडळ यांना जेलमध्ये जावं लागलं होतं आणि यामध्ये भ्रष्टाचार झाला असं म्हटलं जात होतं. मग महाराष्ट्र सरकारच्या तीनशे अठ्ठावीस दुकानामध्ये भ्रष्टाचार होणार नाही हा प्रश्न निर्माण झालेला. ज्या साखर कारखाने आहेत त्या साखर कारखान्यामार्फत ह्या मद्य विक्रीला परवानगी देण्यात येण्याची शक्यता आहे. भांडवलदार मोठे होणार आहेत. या संदर्भामध्ये आपण आता काय आपलं म्हणणं काय कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.